महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू आहे ती म्हणजे राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या मनोमिलनाची. महाराष्ट्र धर्म आणि मराठी माणसांच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांना जोर आलाय. खुद्द राज ठाकरेंनी घातलेली साद आणि uddhav ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद बघता मनसे आणि ठाकरेंची शिवसेना पहिल्यांदाच एकमेकांच्या हातात हात घालताना दिसू शकते. ठाकरे बंधू एकत्र आल्यास सगळ्यात जास्त कोण सुखवणार असेल तर तो म्हणजे मराठी माणूस आणि मुंबईकर. त्यामुळे दोघांनीही एकत्र यावं यासाठी नेते कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. मात्र एकीकडं ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडं पवार काका पुतण्या सुद्धा एकत्र येणार का हा प्रश्न आता उभा राहिलाय. आता अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे शरद पवार आणि अजित पवार सुद्धा भविष्यात एकत्र येताना दिसतील आणि अशा कोणत्या शक्यता आहेत ज्यामुळे काका पुतण्याचं एकत्र येणं अवघड दिसतंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. वर्ष 2023 अजित पवारांनी काका शरद पवारांना धक्का देत राष्ट्रवादीत बंड केलं. छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील यांच्यासारख्या तब्बल 40 आमदारांच्या पाठिंब्यानं अजितदादा भाजप आणि शिंदेसोबत सत्तेत गेले. दादा गटाला सत्तेत 9 मंत्रीपद मिळाली. मात्र हे सगळं झालं ते शरद पवारांच्या परवानगीशिवाय आणि अंधारात ठेवून. अजितदादांच्या या भूमिकेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. राष्ट्रवादीमधील ही लढाई थेट सुप्रीम कोर्टात गेली. निवडणूक आयोगानं घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या ताब्यात दिला. काका पुतण्यातील लढाई आणखीनच तीव्र झाली. लोकसभा विधानसभा निवडणुकीत दोन्ही पक्ष आमने सामने आले. लोकसभेला शरद पवारांनी आपली पॉवर दाखवली तर विधानसभेला अजित पवारांनी आपली दादागिरी दाखवून दिली. आजही अजित पवारांचा पक्ष सत्तेत आहे तर शरद पवारांचा पक्ष विरोधी बाकावर बसून संघर्ष करतोय. पण मागच्या काही दिवसात शरद पवार आणि अजित पवारांच्या वाढलेल्या गाठीभेटी आणि शरद पवार हेच आमचं दैवत आहेत असं अजित पवारांनी केलेलं विधान बघता दोन्ही राष्ट्रवादीत मिळून वेगळंच काहीतरी राजकारण चाललंय का, काका पुतण्याच्या डोक्यात भलतंच काहीतरी शिजतंय का, या चर्चांना आता जोर आलाय. दोन्ही राष्ट्रवादी भविष्यात एक होतील असं देखील बोललं जातंय. त्यामागची नेमकी कारणं काय आहेत ती थोडीशी सविस्तर पाहूयात. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजे कौटुंबिक बंध आणि भावनिक नातं. शरद पवार आणि अजित पवार काका पुतणे असून त्यांचे कौटुंबिक नाते मजबूत आहे. अजित पवार यांच्या आई आशाताई पवार यांनी 2025 मध्ये पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनावेळी पवार कुटुंबातील वाद संपून सर्वांनी एकत्र यावं अशी प्रार्थना केली होती. अशा कौटुंबिक भावना आणि दबाव दोघांना एकत्र येण्यासाठी प्रेरित करू शकतात. विशेषतः जय पवार यांच्या साखरपुड्याच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये दोन्ही पवार एकत्र दिसले होते. शरद पवारांच्या स्वागतासाठी अजितदादा स्वतः गेटवर उभे राहिले होते आणि काकासोबतच ते मंडपात पोहोचले. पवार कुटुंबातील हेच बॉन्ड दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र आणू शकतं. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात याचं दुसरं कारण म्हणजे राजकीय फायदा. राजकारणात 1 + 1 म्हणजे 2 नाही तर त्याची बेरीज 11 होत असते.
पवार काका पुतण्याच्या राजकारणाला ही बेरीजच एकत्र आणू शकते. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या गटानं 41 जागा जिंकल्या, तर शरद पवार यांच्या गटाला फक्त 10 जागांवर समाधान मानावं लागलं. अनेक मतदारसंघात दोन्ही गट आमने सामने आले. काही ठिकाणी तर अजित पवार यांच्या ताकदीचा फायदा भाजपला झाला आणि त्या मतदारसंघात शरद पवारांच्या उमेदवार विजयी झाला. आज अजित पवारांच्याकडे बार्गेनिंग पॉवर आहे, तर शरद पवारांच्याकडे राजकीय अनुभव आणि राजकारणातील डावपेच आहेत. अशा वेळी दोघांनी एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा एकसंघ केल्यास त्यांचा राजकीय प्रभाव वाढू शकतो. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात ज्या ठिकाणी भाजपनं शिरकाव केलाय त्या जिल्ह्यात राष्ट्रवादीला पुन्हा बळकटी मिळू शकते. अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊ शकतात याचं तिसरं कारण म्हणजे सामाजिक आणि सहकारी संस्थांमधील दोघांचाही सहभाग. शरद पवार आणि अजित पवार दोघेही बारामतीत कृषी आणि सहकारी संस्थांशी जोडले आहेत. उदाहरणार्थ 2025 मध्ये बारामतीतील कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनात आणि पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सभेत दोघेही एकाच व्यासपीठावर आले होते. रयत शिक्षण संस्थेच्या मीटिंगमध्येही काका पुतणे एकमेकांच्या शेजारी शेजारी बसले होते. त्यावेळी दोघांमध्ये झालेल्या संवादाचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. सांगायचं तात्पर्य हेच की अशा व्यासपीठांवर एकत्र येणं आणि बंद दाराआड झालेल्या चर्चा दोघांच्याही राजकीय समेटासाठी पायाभरणी करू शकतात. सततच्या या गाठीभेटींमुळे अजित पवार आणि शरद पवार या दोघांमधील दरी कमी होण्याची शक्यता आहे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात याचं चौथं कारण म्हणजे राष्ट्रवादीच्या काही नेत्यांची सूचक विधानं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांनी जसं की नरहरी झिरवाळ आणि अमोल मिटकरी शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं अशी इच्छा यापूर्वीच व्यक्त केली होती. नरहरी झिरवाळ यांनी तर असंही म्हटलं होतं की राजकारणात काहीही होऊ शकतं आणि अजित पवार आणि शरद पवार कधीही एकत्र येऊ शकतात. दुसरीकडे पक्षातील काही नेत्यांना दोन्ही गटांच्या फुटीमुळे लॉंग टर्म राजकारणाचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळं ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाला बळ देऊ शकतात. मात्र दोन्ही पवार काका पुतण्यांचं मनोमिलनाच्या शक्यता वरवर जरी सोप्या आणि साध्या वाटत असल्या तरी त्यांचं एकत्र येणं वाटतं तेवढं सोपं नक्कीच नाहीये. त्यातील पहिलं कारण म्हणजे वैचारिक मतभेद आणि विश्वासाचा अभाव. अजित पवारांनी भाजपसोबत हात मिळवणी केल्यानं शरद पवार त्यांना कसे स्वीकारणार हा खरा प्रश्न आहे. दुसरीकडे अजित पवार सुद्धा भाजपसोबत सत्तेत चांगलेच रमलेत. भाजप आणि अजित पवारांचं बॉन्डिंग इतकं चांगलं जमू लागलंय की फडणवीस आणि अजित मिळून एकनाथ शिंदेना साईडलाईन करत आहेत, अशाही चर्चा मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू असतात. दुसरी गोष्ट म्हणजे दोन्ही पक्षातील अंतर्गत गटबाजी की जितेंद्र आव्हाड किंवा जयंत पाटील हे अजित पवार यांच्या परत येण्याला विरोध करू शकतात, कारण काका पुतण्याच्या एकत्र येण्यानं त्यांचं राजकीय स्थान धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळं ठाकरे बंधूंनंतर पवार काका पुतणेही एकत्र येणार या चर्चांना जरी उधाण आलं असलं तरी सत्य परिस्थिती वाटते तेवढी नक्की सोपी नाहीये. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? शरद पवार आणि अजित पवार भविष्याच्या राजकारणात एकत्र येतील का?
पवार काका पुतण्याने एकत्र यावं असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.